हा गाणं वाजत राहील. बाळा घरी जा, जेवण कर आणि सावकाश झोपी जा. सर्वांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आयोजकांच्या वतीने मी हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. दोन मिनिट. अ, या ठिकाणी आदित्य माने, अथर्व माने, राजाभाऊ माने यांच्या संकल्पनेतून Raj foam washing and coating कंपनीचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. ओके, एक मिनिट, एक मिनिट.
तसेच मित्रांनो मी तर मित्रांनो मी धन्यवाद म्हणतो, तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद. कार्यक्रमाचा शेवट मात्र आपल्या मातीतल्या वाक्याने झाला पाहिजे. दादा प्लीज. हा बघा, आयुष्यात जिला ह्यांनी भाव दिला तिनं कधीच यांना भाव दिला नसेल कदाचित. तिनं जोपर्यंत तिरंगा हॉटेलला येऊन जेवणार नाही तोपर्यंत हा डायलॉग फेमस झाला पाहिजे. एकदा प्लीज.
नाद करती काय? यायला लागतंय, यायलाच लागतंय. Raj foam washing washing coating company Latur. लातूरहून जेवणासाठी तिकडे येत आहे. मग एक वेळेस आपली फोर व्हीलर घेऊन इथं माझ्या शब्दावर यायला लागतंय. येणार का? कोण कोण येणार? कोण कोण येणार? नाद करती काय? यायला लागतंय, यायलाच लागतंय. Raj foam and washing company, एक वेळ अवश्य भेट द्या.
धन्यवाद. मी
प्रवास काय माझा खास नाही, पण माझी माणसं जोडलेली सगळी खास आहेत माझ्यासाठी. लकीली एक मी पहिल्यापासून बाळ हा शब्द यूज करत होते, पण एक क्षण असा आला की मी सहज एक समजवण्यासाठी तुमच्या सगळ्यांसाठी बाळा हा शब्द यूज केला होता. बाळा काय झालं राजा, थकलायस, एवढा शब्द जसा लकीली व्हायरल झाला, मी प्रत्येकांसाठी तेच बनवत राहिले जे तुम्हाला हवंय. कारण की मला एक गोष्ट चांगली माहिती आहे की मुलांच्या आयुष्यात समजवणारी कमी आहेत. माझ्या थ्रू तुम्हाला समजवलं तरी जाता एवढ्या गोष्टीचा आनंद आहे. म्हणून इथनं पुढे प्रवास फक्त तुमच्यासाठी असेल, सगळ्यांसाठी. हम्म? जाऊ आता बाळा.
उठाने का नहीं वो बुलाती है मगर जाने का नहीं. सोशल मीडियावरच बघा बाबा नो. ओके मॅडम, लग्न झालंय? म्हणजे विचारलेलं बरं बाबा, काही जणांनी लग्न केलं नाही अजून, यांनी केलं नाही म्हणून, बरोबर ना? आमचे सगळे लातूरकर इतके चांगले आहेत ना, एकदा कलाकाराला प्रेम द्यायचं ठरवलं की देतात. तसं Raj foam washing and coating कंपनीवरती प्रेम देत आहात. मी मॅडमला विनंती करतोय की मॅडम, एक डायलॉग तुमच्या रीलचा ज्याला टेन मिलियन वन मिलियन जसं गेलंय, तुमचा एक फेवरेट डायलॉग आपण आणि आपला हा प्रवास प्लीज थोडक्यात प्लीज.
बघा आता तुमच्यापर्यंत त्यांचा डायलॉग आला का नाही? ते पण माणूस आपल्यातलाच आहे का नाही? या इकडं, हे पण आपल्यातलाच माणूस आहे का नाही? मग तुम्हाला वाटत नाही का असं आपण पण व्हायला पाहिजे? आज मला इथं सांगा, पंचवीस ते तीस वयोगटातील जे जे युवक आहेत त्यांनी हातवरी करा, इमानदारीनं करा. जर पंचवीस ते तीस या वयोगटातले हात खाली असेल तर आज रात्रीतून तुला काहीतरी होईल. एवढेच आहेत का? सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस एवढेच आहेत? इमानदारीनं हातवरी करा. सिद्धेश्वरची शपथ आहे लातूरच्या तुम्हाला. बघा या माणसाचं वय पंचवीस आहे. पंचवीसव्या वर्षामध्ये हे एक ते दीड लाख रुपये रोज गल्ला करतात. फक्त काय नाद करती काय. मग त्याच्यामुळे मी म्हणतोय की आपण आपल्या बोलण्यावरती आपला बिझनेस चालत असतो. आजच्या या पोरांना सांगतो, आज आपल्या लातूरमधील काही युवक असतील, काही युवक म्हणतो मी, सर्व नाही, काही युवक असतील. किती वाजलेत? झाला का टाइम? बसायचा टाइम झाला का? बसायचा टाइम झाला का नाही? जे जे बसते त्यांना विचारायलो, स्वतःकडे लक्ष द्या, सिरियस व्हा. सात.
जी आणि आत्ताच आता त्यांचं नाव न घेता आता काय नाद करती का असे लक्ष्मणजी भोसले उपस्थित उपस्थित सर्वच. आता मला एक मला एक मी इथं बसलो होतो ना, मला प्रश्न पडला होता की आता त्यांनी विचारलं की पुण्यातले किती आहेत.
की दादा काय वाटतं इथे येऊन?
म्हणजे लातूरकरांचं प्रेम बघून असं वाटतंय इथे आता एक डायलॉग मारावं. नाद करते काय, यायला लागतंय, यायलाच लागतंय. Raj foam washing and coating company Latur, एक वेळ अवश्य भेटते, यायलाच लागतंय.
बरं मला काय म्हणायचंय, नाद करती काय हे कुणासाठी आहे?
ते कुणासाठी नाही, म्हणजे असं एक डायलॉग आहे ट्रेनचा.
ट्रेंडिंगचा डायलॉग आहे. मला वाटलं तुमचं प्रेम वगैरे भंग वगैरे झालंय का काय? हा. तिच्या दुःखामध्ये हॉटेल टाकून त्या बकऱ्याला ती समजून कापत असते तर काय सांगावं. आणि म्हणून सकाळी चार संध्याकाळी सहा तिच्या आईला धार लावूनच ठेवल्या. नाद करती काय यायलाच पाहिजे. दादा काय वाटतंय लातूरचं प्रेम बघून?
असं म्हणजे एक नंबर. हे लातूर आहे पिल्लू, लातूरकरांचं प्रेम माझ्याबद्दल कधीच कमी होणार नाही. हॅशटॅग नाद करते काय.
हा धन्यवाद दादा, धन्यवाद. मला माहिती आहे बघा, आता अलीकडचा जो काळ आलाय ना तो मातीतल्या कलाकाराचा काळ आलाय, बरोबर आहे का? व्यवसायातून आपली ओळख, पियुष भाऊंचं या ठिकाणी स्वागत आपण करूया. या.
नका इतकं केली की अख्ख्या महाराष्ट्रात ट्रेंड आणलाय. यायलाच लागतंय. नाद करते.
हा, यायलाच लागतंय.
D J Gautam in the mix.
आता वरून नाद करते का? यायलाच लागतंय. खरं म्हणजे पायट माने यांचे युट्यूबवरती अनेक व्हिडिओज आहेत, जे नृत्याच्या माध्यमातून त्यांनी आपल्या सर्वांची हॅलो हॅलो. या ठिकाणी मी विनंती करतोय सन्माननीय राजाभाऊ माने यांना की कृपया त्यांनी अजित भैया बाजी कव्हेकर साहेब यांचं स्वागत आपल्या शुभ हस्ते करावं. तर प्लीज आपल्या सगळ्यांना विनंती, प्लीज सगळे ना सगळ्यांना विनंती आहे, प्लीज. Hello hello hello.